अहिंसा आणि सत्याच्या मार्गावरही एखाद्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देता हे सिद्ध करून दाखवणारे महात्मा गांधी यांना माझं कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि माझ्या समोर बसलेल्या सळसळत्या रक्ताच्या तरुण व तडफदार देशाच्या शिलेदारांना माझा सप्रेम नमस्कार. मी Shrutesh Patil यंदा गांधी जयंतीनिमित्त बोलण्यासाठी उभा आहे. महात्मा गांधी एक महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य भारताच्या स्वातंत्र्य चळवळीसाठी खर्च केला. महात्मा गांधी एक महान व्यक्तिमत्व होते, ज्यांनी आपले पूर्ण आयुष्य मातृभूमीसाठी अर्पण केले. गुजरातमधील पोरबंदर या शहरात दोन ऑक्टोबर एक अठराशे एकोणसत्तर रोजी जन्मलेला हा मुलगा पुढे जाऊन भारताचे राष्ट्रपिता म्हणून ओळखले गेले. स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते महात्मा गांधी यांचे संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी तर आईचे पुतळाबाई होय. वयाच्या तेराव्या वर्षी कस्तुरबा कपाडिया यांच्यासह बालविवाह केला. शालेय शिक्षण संपवून वयाच्या एकोणविसाव्या वर्षी अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये गांधीजी वकिली शिक्षण करण्यासाठी लंडन. अहिंसेच्या तत्वावर सर्वप्रथम गांधीजींनी सत्याग्रहाचा उपयोग दक्षिण आफ्रिकेतील भारतीयांना त्यांचा नागरी हक्क मिळवून देण्यासाठी केला. त्यानंतर एकोणीसशे पंधरामध्ये भारतात परतल्यावर एकोणीसशे सतरा रोजी चंपारणमधील शेतकऱ्यांना त्यांचे हक्क व जुलमी कर आणि जमीनदार यांच्या विरुद्ध एकत्र येऊन लढा दिला. गांधीजींनी देशातील गरिबी, उच्चनीच, जाती भेदभाव व नष्ट करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. साधी राहणी व उच्च विचार याच प्राधान्याने ते होते. त्यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध भारत छोडो, सायमन गो बॅक आंदो असे आंदोलने व अनेक सत्याग्रह केले. ब्रिटिशांना विरोध करताना गांधीजींनी अहिंसा, असहकार्य आणि सत्याग्रहाचा उपयोग केला. एकोणीसशे बेचाळीसला मुंबईत करा किंवा मरा असे आव्हान जनतेला केले. गांधीजी व त्यांच्यासारख्याच अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या यश सा स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रयत्नांना यश येऊन अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. वाह साबरमती के संत, तूने सच में कर दिया कमाल. नोबेल पुरस्कारचे विजेते रवींद्रनाथ टागोर यांनी गांधीजींना महात्मा ही उपाधी दिली. श्रोते हो श्रोते हो बऱ्याच जणांना माहिती नसेल की महात्मा या शब्दाचा संस्कृतमध्ये महान आत्मा असे असा अर्थ होतो.
सुभाषचंद्र बोस यांनी गांधी प्रथम गांधीजींना राष्ट्रपिता म्हणून संबोधले होते. आपण भारतीयही गांधीजींना प्रेमाने बापू म्हणून संबोधतो. सर्व जगाला गांधीजींनी अहिंसाचा मार्ग दाखवला, म्हणून हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. तीस जानेवारी एकोणीसशे शेहेचाळीसला गांधीजींची हत्या करण्यात आली. दिल्लीतील बिर्ला भवनच्या बागेतून फिरत असताना असता गांधीजींवर नथुराम गोडसे एका पुरोगामी हिंदूने गांधीजींवर गोळ्या झाडल्या. ही बातमी संपूर्ण भारतासाठीच नव्हे तर जगभरासाठी एक धक्कादायक होती. पण कितीही झाले तरी त्यांच्याबद्दलचा आपला सन्मान व आदर मात्र आपल्या हृदयात दिवसेंदिवस वाढणार, यात मात्र शंका नाही. गांधीजींची शिकवण व आयुष्य पुढच्या पिढीसाठी उपयोगी पड गांधीजींच्या शिकवणी व मार्गदर्शनाच्या रूपाने गांधीजी प्रत्येक भारतीयाच्या हृदयात आहेत. त्यांचे बलिदान आपण कधीच विसरू शकत नाही. अहिंसेचे प्रतीक, अहिंसेचे प्रतीक हिंदुस्थानची शान, अहिंसेचे प्रतीक हिंदुस्थानची शान, हे युगनिर्माता, हे युगाधार. आजच्या या दिवशी मी श्रुतेश गांधीजींच्या पावन स्मृतीला वंदन करतो आणि माझ्या शब्दांना येथेच विराम देतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.